मित्रांनो, नवीन कुसुम सोलार पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करावा याविषयी सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेच्या माध्यमातून शेतकरी यांना नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदानावर कुसुम सोलार पंप दिले जातात. P M Kusum solar pump योजनेसाठी शेतकरी यांनी नवीन नोंदणी कशा पद्धतीने करावी, इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महत्त्वपूर्ण व उपयुक्त अशी माहिती असल्याने आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपल्याला कुसुम सोलार पंप योजनेची संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या समजेल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची अशी माहिती मी आपल्याला सांगू इच्छितो. कुसुम सोलार पंप योजनेच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. बनावट वेबसाईटवरती अनेक शेतकऱ्यांनी नोंदण्या केलेल्या आहेत आणि बनावट वेबसाईटवरती नोंदणी करून त्यांनी पेमेंट देखील केलेले आहे. त्यामुळे या योजनेकडे या योजनेची माहिती पाहण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाची अशी माहिती सांगतो की कुसुम सोलार पंप योजनेचा अर्ज तुम्ही कुठेही कराल त्यावेळेस जी काही वेबसाईट आहे तिची सत्यता पडताळणी करूनच करावी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण अर्जाची लिंक वगैरे दिलेली आहे, त्या ठिकाणाहूनही तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, देशामध्ये P M Kusum solar pump yojana राबविल्या जात आहे व महाराष्ट्र राज्यामध्ये महाऊर्जेच्या अंतर्गत अंमलबजावणी करून सोलार पंप योजनेची या ठिकाणी अंमलबजावणी होत आहे आणि म्हणून या महाऊर्जेच्या संकेतस्थळावर P M Kusum solar pump योजनेच्या नवीन अर्जाची लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि म्हणून फक्त याच लिंकवरून आपण शेतकऱ्यांनी नवीन अर्जासाठी नोंदणी प्रक्रिया करायची आहे. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला या महाऊर्जेच्या लिंकवरती सर्वात प्रथम यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याची लिंक दिलेली आहे. या महाऊर्जेच्या पोर्टलवर आल्यानंतर आपण पाहू शकता उजव्या साईडला महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर कृषी पंप अर्ज नोंदणी म्हणून या ठिकाणी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. यावरती आपण क्लिक करावे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक सूचना पत्रक दिसेल, ज्यामध्ये तुम्ही अगोदर सोलार पंप योजनेचा लाभ घेतलेला आहे का नाही किंवा घेतलेला असेल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशा पद्धतीने यामध्ये सूचना दाखवण्यात आलेली आहे. ही सूचना वाचून तुम्ही याला क्लोज करून टाका. ठीक आहे. यानंतर तुमच्या समोर अर्जाचा फॉर्म दिसेल. यामध्ये शेतकरी यांना विचारत असलेली माहिती व्यवस्थित भरायची आहे. सर्वात पहिले तुम्हाला सेल्फ व्हिलेज लिस्ट पाहायची आहे. जर या व्हिलेज लिस्टमध्ये तुमचे गाव असेल तर तुम्ही डिझेल पंप ग्राहक नाहीत म्हणून अर्ज करू शकता आणि सेल्फ सर्वे व्हिलेज लिस्टमध्ये तुमचे गाव नसेल तर तुम्ही डिझेल पंप ग्राहक आहेत म्हणून अर्ज या ठिकाणी तुम्हाला करावा लागणार आहे.
या ठिकाणी आपण डिझेल पंप ग्राहक आहेत म्हणून अर्ज करत आहोत. या ठिकाणी एक नंबरला आपण येस करत आहोत. त्यानंतर या ठिकाणी दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये सहमती द्यायची आहे. त्यानंतर डिझेल पंपाचा प्रकार, त्यानंतर सरफेसवरील आहे की जमिनीवरील निवडू शकता. त्यानंतर किती क्षमतेचा डिझेल पंप आहे, पूर्ण वर्षामध्ये किती लिटर डिझेल तुम्हाला या ठिकाणी लागते, शंभर लिटर, दोनशे लिटर, पाचशे लिटर याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यानंतर इथं खाली आधार नंबर टाकायचा आहे व समोर आपले राज्य, जिल्हा, तालुका, गाव याप्रमाणे या ठिकाणी निवडायचं आहे व समोर मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकत असताना एका अर्जासाठी एकच मोबाईल नंबर लागतो, त्यामुळे या अगोदर तुम्ही हा मोबाईल नंबर दिलेला नसावा, तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकावा. ठीक आहे. त्यानंतर जो जातीचा प्रवर्ग तुमचा आहे, जसं की तुम्ही एस सी असाल, एस टी असाल किंवा जनरल जातीमध्ये येत असाल तर त्याप्रमाणे तुमची या ठिकाणी जातीची निवड, प्रवर्गाची निवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं एक ईमेल I D टाकायचा आहे आणि पेमेंट प्रोसीड करायचं आहे. या ठिकाणी पेमेंटला खाली प्रोसीड करायचं आहे. यामध्ये तुमचे कोणतेही पेमेंट कट केले जात नाही. पहिला ट्राय हा आपल्यासाठी मोफत दिला जातो. यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता जमिनीची माहिती देण्यात आलेली आहे. एक हेक्टरपर्यंत तीन एच पी, दोन हेक्टरपर्यंत पाच एच पी व दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल तर साडेसात एच पी अशा प्रकारे सोलार पंप व उपलब्ध असलेला कोठा या ठिकाणी दाखवण्यात येतो. या ठिकाणी इथं खाली प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी नवीन विंडो उघडेल व आपण या अगोदर जी माहिती भरली आहे ती माहिती या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी सुरुवातीला डिझेल पंप संदर्भातली माहिती भरायची आहे. आपण अर्ज हा डिझेल पंप ग्राहक आहोत म्हणून अर्ज करत आहोत, म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी डिझेल पंप ग्राहक आहोत म्हणून होय करायचे आहे. पुन्हा एकदा पूर्वी भरल्याप्रमाणे या ठिकाणी माहिती सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी तुमचा आधार नंबर, राज्याचे नाव, तालुका, गाव याप्रमाणे सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी जमिनीचा गट क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर तुमची जमीन स्वतःची आहे की सामायिक आहे हे निवडायचं आहे. त्यानंतर हिस्सा नंब हिस्सा नंबर निवडायचा आहे. यामध्ये अर्जदाराचे नाव निवडायचे आहे. अर्जदाराचे नाव घेतल्यानंतर त्याची जमिनीची माहिती इंग्रजीमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी अर्जदार महिला आहे की पुरुष आहे ते देखील आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, जात प्रवर्ग ही सर्व माहिती व्यवस्थित पाहिल्यानंतर खाली सबमिट अर्जावर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर येस गो हेडवर क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जाची नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण होणार आहे. यानंतर तुम्हाला मोबाईलवरती एक ओ टी पी पाठविला जाईल. हा ओ टी पी टाकून इथं तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. मित्रांनो, ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक मेसेज पाठवण्यात येत असतो, ज्यामध्ये तुमचा युजरनेम व पासवर्ड पाठविला जाईल, ज्याला आपण एम के I D व पासवर्ड देखील म्हणतो. एम के I D व पासवर्ड मेसेज जर तुम्हाला आले नसेल तर तुम्ही या ठिकाणी खालून खाली त्याला रिसेटचं देखील या ठिकाणी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रिसेट करून परत एकदा युजर I D व पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती मागवू शकता, जर तुम्हाला मेसेज नाही आला तर. आणि मित्रांनो, हाच युजरनेम व पासवर्ड वापर करून तुम्हाला तुमची पुढील अर्जाची प्रक्रिया आता पूर्ण करायची आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण बेनिफिशरी लॉग इनसाठी एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यामुळे बेनिफिशरी लिंकवरती आपण क्लिक करा, तिचाच वापर आपण पुढील अर्जासाठी करायचा आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर युजरनेम व पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्हाला पहिले मेसेजमध्ये आलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही लॉग इन झाल्यानंतर तुमचा जो अपूर्ण अर्ज आहे तो आता या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सोलार पंपचा कोठा शिल्लक असेल तरच तुम्हाला हा अर्ज या ठिकाणाहून पूर्ण करता येणार आहे, अन्यथा तुमचा अर्ज अपूर्ण दाखवण्यात येईल व ज्यावेळेस हा कोठा उपलब्ध असेल त्यावेळेस तुम्ही याला या ठिकाणाहून पूर्ण करू शकता. आणि आता या ठिकाणी जर कोठा उपलब्ध असेल तर पुढील प्रक्रिया कशी करायची ते आपण पाहत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी कोठा उपलब्ध असल्यावर complete your form go ahead बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून आपण अर्जाची पुढील प्रक्रिया आता या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आपल्या समोर अशा प्रकारे स्क्रीन येणार आहे. यामध्ये तुम्ही डिझेल पंप ग्राहक आहात का, ज्यांचे नसेल त्यांनी या ठिकाणी नो दाखविले जाईल आणि ज्यांचे डिझेल पंप ग्राहक आहात म्हणजे असेल तर या ठिकाणी होय दाखवले जाईल. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ही सर्व माहिती इथं दिसेल. तसेच आपण जर सुरुवातीला नोंदणी करते वेळेस जी माहिती भरलेली आहे, वैयक्तिक माहिती असेल, त्यानंतर आपल्या शेतीची माहिती असेल, याप्रमाणे आपली सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि या माहितीला इथं आपल्याला बदल करता येत नाही. या ठिकाणी तुम्हाला <clears throat> आणि या ठिकाणी एडिट करायची जी माहिती आहे ती म्हणजे अर्जदाराचा पत्ता. अर्जदाराच्या पत्त्यामध्ये तुम्हाला ही सर्व माहिती एडिट करता येते. तुम्ही इथं या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका, गाव या ठिकाणी व्यवस्थितरित्या सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचा पोस्टाचा पिन कोड देखील या ठिकाणी तुम्हाला न चुकता टाकायचा आहे. यानंतर जी माहिती असणार आहे ती म्हणजे इरिगेशन सोर्स, ज्यामध्ये तुमच्या विहिरी किंवा बोरवेल्स काय जो शेतकऱ्याकडे असेल त्याबद्दलची माहिती विचारलेली आहे इरिगेशन सोर्समध्ये, ज्यामध्ये तुमची विहीर असेल तर विहिरीची माहिती, बोर असेल तर बोरची माहिती. त्यानंतर तुम्हाला इथं सिंचन कसे करतात, म्हणजे तुम्ही जे पिकाला पाणी देतात ते कशा पद्धतीने देतात, त्याला तुम्ही पारंपरिक पद्धतीने पाणी देतात की ठिबक सिंचन देतात, ते तेही तुम्ही या, या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला मागील तीन वर्षाच्या पिकांची माहिती या ठिकाणी टाकलेली आहे. तुम्ही खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामामध्ये कोणकोणते पिकं घेतात, मागील तीन वर्षाची माहिती या ठिकाणी तुम्ही अंदाजे टाकू शकता. यानंतर महत्त्वाची जी माहिती विचारली आहे ती म्हणजे सोलार पंप तुम्हाला कोणता पाहिजे, पाण्यातील पंप पाहिजे की जमिनीवरील पंप पाहिजे, किती एच पीचा पाहिजे, याबाबत या ठिकाणी माहिती विचारली आहे. तुमचा जमिनीवरचा तुमच्या जे काही जमिनीचं क्षेत्रफळ असतं त्या क्षेत्रफळाच्या, त्या क्षेत्रफळाच्या नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी पंपाची निवड करावी लागते. यानंतर इथं खाली विचारत आहे की पाण्याची उपलब्धता, तुमच्या विहिरीच्या पाण्याची उपलब्धता या ठिकाणी विचारलेली आहे. म्हणजे किती फुटावरती विहीर किंवा तुमचं बोर असेल, ज्याला उन्हाळ्यात किती फुटावर पाणी असतं, पावसाळ्यात किती फुटावर पाणी असतं, या ठिकाणी तुम्ही या टाकून देऊ शकता. यानंतर सोलार पंपाची किंमत, शेतकऱ्याला भरावयाची रक्कम, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी टाकावी लागते. या ठिकाणी तुम या ठिकाणी तुम तुमच्या जमिनीवर जमिनीवरील जे काही क्षेत्रफळ तुम्ही टाकलेलं आहे, म्हणजे तुमचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या त्या क्षेत्रानुसार तुम्हाला या ठिकाणी सोलार पंप दिला जात असतो. यानंतर तुम्हाला इथं खाली बँक डिटेल्स विचारली आहे, बँक तपशील तुम्हाला भरायचा आहे. यामध्ये तुमचा व्यवस्थित अकाउंट नंबर टाका, त्यानंतर I F C code टाका. I F C code टाकल्यानंतर तुमच्या बँक शाखेचे नाव या ठिकाणी आपोआप दिसणार आहे. बँक डिटेल भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे जोडायचे आहे स्कॅन करून. कागदपत्रे कोणकोणती जोडायची आहे तर तुम्हाला सातबारा जोडावा लागतो. सातबाऱ्यावर विहिरीची नोंद असायला पाहिजे, तोच सातबारा या ठिकाणी तुम्ही जोडा. त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याला तुमचं आधार कार्ड देखील या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकची देखील या ठिकाणी फ्रंट पेजची प्रत देखील या ठिकाणी जोडावी लागते, ज्यावरती आपलं नाव, अकाउंट नंबर वगैरे असतो तो. त्यानंतर शेतकऱ्याला एक पासपोर्ट साईजचा फोटो देखील या ठिकाणी जोडायचा आहे. आणि ज्या श-, काही ज्या शेतकऱ्यांनी समजा आरक्षण प्रवर्गातून जर त्याने अर्ज केलेला असेल एस सी एस टी किंवा ओ बी सी, तर त्याला या ठिकाणी जात प्रमाणपत्र देखील जोडावं लागतं. त्यासाठी देखील इथं पर्याय उपलब्ध होऊन जातो त्या शेतकऱ्याच्या कॅटेगरी वाईज. या ठिकाणी सर्व कागदपत्रे व्यवस्थित जोडल्यानंतर तुम्हाला जे खाली डिक्लेरेशन दिसतंय ह्या डिक्लेरेशनला टिक करून सबमिट ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा संपूर्ण अर्ज आता ऑनलाईन पद्धतीने भरला गेलेला आहे. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुढील लाभ घेण्यासाठी सेल्फ सर्वेचे ऑप्शन देण्यात येते.
सेल्फ सर्वे झाल्यानंतर तुम्हाला पेमेंटसाठी ऑप्शन उपलब्ध करून दिल्या जाते. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन वेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन दिले जाते, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्या कंपनीचा सोलार पंप मिळणार आहे किंवा तुम्हाला घ्यायचा आहे त्याबद्दल वेंडर सिलेक्शनमध्ये तुम्हाला ती निवड करावी लागते. वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुमचा जॉईंट सर्वे करून तुम्हाला सोलार पंपाचे इन्स्टॉलेशन तुम्हाला करून दिले जाते. अशा प्रकारे ही संपूर्ण कुसुम सोलार पंप योजनेची प्रक्रिया असते. मित्रांनो, या ठिकाणी पेमेंटचे ऑप्शन असेल किंवा सेल्फ सर्वेचे ऑप्शन असेल किंवा जॉईंट सर्वेचे ऑप्शन किंवा वेंडर सिलेक्शन याबाबतचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला मिळत जातील त्याबाबतचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती नेहमी मिळत मिळेल आपल्याला. या ठिकाणी आपल्याला नेहमीच उपयुक्त माहिती व माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा व शासनाच्या नवनवीन योजनेविषयी माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नेहमी मिळत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.